पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
या आठवड्यातील आपला चर्चेचा विषय आहे बदल. खरं तर मी काही छोट्या मोठ्या शीर्षकांचा विचार केला होता, पण मनातून प्रकर्षाने एक शब्द आला, तो म्हणजे बदल. बदल या विषयावर बोलूया आणि हा शब्द खूप महत्वाचा आहे हे लक्षात घ्या तुम्ही. बदल. आणि मला विश्वास आहे प्रभूची हीच शिकवण आहे की बदलाला तयार राहा. माझा विचार आहे देव नेहमीच गतिमान असतो, तो नेहमीच प्रगतिशील असतो. आणि म्हणूनच आज मला बोलायचंय ते म्हणजे मानसिक बदलाविषयी, कारण तुमच्या आयुष्यात काहीही बदलणार नाही जर तुम्ही तुमचे विचार बदलले नाही तर. कधी कधी मी खूप विचार करते की आपल्याला बदल हवा असतो, पण आपल्या जुन्या विचारांनी जाणंच आपण पसंत करतो. आपल्याला तेच जुनं करायचं असतं जे आपण केलेलं असतं. अहो, पण तुम्ही त्याच त्या गोष्टी करून भूतकाळातील अनुभवापेक्षा वेगळ्या अनुभवाची अपेक्षा कशी काय करू शकता सांगा मला तुम्ही. आमेन. म्हणजे की आपल्याला लोकांमध्ये बदल हवे असतात, या जगामध्ये बदल हवे असतात, पण क्वचितच आपल्याला हे उमजतं की खरं तर बदलाची गरज आपल्यालाच आहे. आपल्याला दुसऱ्या कुणीतरी काहीतरी करायला हवंय, पण आपल्याला हे कळत नाही काहीतरी करण्यासाठी आपणच पुढाकार घ्यायला हवा, नाही का? आमेन. आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला तुमच्या छोट्याशा उबदार घरट्यातून बाहेर काढणार आहोत. त्यात तुम्ही छान आराम करत होतात. आम्ही तुमच्या घरट्यातून काही पिसं काढणार आहोत आणि तुम्हाला काही काट्यांवर नेऊन बसवणार आहोत. तर समजा की जर तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखी नाही आहात तर त्याचं कारण आहे की तुम्ही काहीतरी बदललं पाहिजे. पण बघा, तुमच्या बदलापेक्षाही महत्वाची आहे तुम्हाला आलेली प्रचिती. आमेन. उत्साही झाल्याबद्दल धन्यवाद. जोवर तुमची मानसिकता बदलत नाही तोवर काहीही बदलणार नाही. आणि माझ्या मते मनाचं नूतनीकरण ही आयुष्यभराची प्रक्रिया आहे. आयुष्यभराची प्रक्रिया. देव मला मागच्या महिन्यापासून आठवण करून देतोय की मी सांगतोय तुला, प्रत्येक विचार मुद्द्यात घे जॉयस. प्रत्येक प्रत्येक हा शब्द माझ्या मनात घुमतोय. आणि ते असं आहे ना, कधीतरी आपण विचार करतो मला कसं कळणार प्रत्येक विचार जो माझ्या मनात येतो तो बरोबर आहे का? खरं तर देव आपल्याकडून हीच अपेक्षा करतो की आपणच हे हेरावं. तो त्याचा निरंतर अंश आपल्याला देतो चुकीच्या विचारांपासून दूर व्हायला. कोणाच्या भल्यासाठी येशूने मरण पत्करलं हे गौण आहे. नीट ऐका, कुणासाठी येशूने मरण पत्करलं हे गौण आहे. त्याने मरण पत्करलं आपल्याला चांगलं आयुष्य लाभावं म्हणून, आपल्याला आपल्या पापांसाठी माफी मिळावी, आपण सामर्थ्य आणि विजयात चालावं, देवासोबत आपलं चांगलं नातं असावं, शांती असावी, आनंद असावा. योहान दहा दहा म्हणतं, मी तर त्यांना जीवनप्राप्ती व्हावी व ती विपुलपणे व्हावी म्हणून आलोय.
फक्त पुढे जाणं महत्वाचं नाहीये. जोवर स्वर्गात जायची वेळ येत नाही, पण आपलं आयुष्य आनंदमय करा. कोणासाठी येशूने मरण पत्करलं हे गौण आहे, आपल्याला ते कधीही कळणार नाही. पण आपण बोलू त्याबद्दल, कदाचित प्रार्थना करू, आपण एखाद्या गोष्टीची आशा करत राहू, आयुष्याच्या पथावर कुठल्या तरी कोपऱ्यात ते पाहू, पण आपल्याला ते मिळणार नाही जोवर आपण आपल्या विचारांचं नूतनीकरण करत नाही आणि देवाच्या विचारांसोबत चालणं शिकत नाही. मग आजकाल तुमच्या मनात काय चालू असतं? काही जणांना माहीत असेल, कारण तुम्ही कशाबद्दल विचार करता हेच तुम्हाला माहीत नसतं. चला, दिवसातून दोन ते तीन वेळा थोडासा वेळ काढून विचार करा, ते काय आहे ज्याबद्दल मी विचार करतो. जेव्हा तुम्हाला तुमच्या भावना बुडतायत असं वाटतं, तेव्हा तुम्हाला कळतं तुमचा मूड काही बरा नाहीये. तुम्ही एखाद्यावर चिडता, स्वतःला विचारा मी काय विचार करतेय. <laughs> स्वतःला विचारा मी काय विचार करतेय. एक सांगू, तुमच्याशी कोण कसं वागलं याचाच विचार करत बसला तर नुसती चिडचिडच होईल तुमची. जर तुम्ही सतत तुमच्याकडे काय नाही दुसऱ्यांकडे काय आहे याचाच विचार करत बसला तर स्वतःबद्दल कीव वाटेल आणि मग दुःखी व्हाल आणि तुमचा मूड उगाचच बिघडेल. पण चांगली बातमी ही, तुम्हाला जे हवंय तो विचार तुम्ही करू शकता ना कधीही. मी खरं सांगतेय, हा माझ्यासाठी मोठा साक्षात्कार होता आणि मी इतकी वर्ष चर्चमध्ये जाते आणि मला हे कुणीच सांगितलं नाही. पण मी माझी विचारसरणी बदलू शकते. मग मला म्हणायची गरज नाही, हो माझा माझ्या विचारांवर ताबाच कुठे आहे. जर मी सकाळी हा विचार करून उठले की मी दुःखी आहे, तर मग मी त्याच विचाराचं पालन पूर्ण दिवस करणार आणि दुःखी राहणार. लक्षात घ्या, येशूने मरण पत्करलं कारण आपल्याला मुक्ती मिळावी आणि आपल्याकडे एक सर्वोत्तम स्वातंत्र्य आहे, निवडीचं स्वातंत्र्य. तुमचं मन दिवसभर सैतानाचं निवासस्थान असू शकत नाही. त्याला सैतानाच्या दुष्कर्मांची वाहिनी बनवू नका तुम्ही, खरंच. दुसरं करिंथ दहा वचन चार पाच, कारण आमच्या युद्धाची शस्त्रे दैहिक नाहीत तर तटबंदी जमीनदोस्त करण्यास ती देवाच्या दृष्टीने समर्थ आहेत. तर्कशास्त्रांचे पूल बांधून आणि प्रत्येक मोठी छोटी गोष्ट जी देवाच्या मर्जीत विलीन होते, विचार, कारण, तर्क आणि वादविवाद धरून सैतानाला आपल्याबरोबर वादविवाद करायला आवडतं.
अगदी आत्ताही जेव्हा मी इथे तुमच्यासमोर उभं राहून बोलतीये आणि सांगते की तुम्ही तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवू शकता, सैतान म्हणतोय कदाचित वाद घालत असेल, खरंच असं होतं का? तुम्ही काळजी करण्यापासून कसे मुक्त होऊ शकता? तुझी आई काळजी करायची, आजी करायची, तूही करतेसच की. नाही, हे खरं नाहीये. आपण आपल्या मनाचं नूतनीकरण करू शकतो. चला रोमकरांस अध्याय बारा बघू. आपलं मन बदलल्याशिवाय काहीही बदलत नाही. नुसती इच्छा करून काहीच होत नाही, आशा करून काही होत नाही. हो, प्रार्थनेत प्रार्थनेत अपार सामर्थ्य आहे. आपल्याला प्रार्थनाच करायची आहे. आपल्याला आपल्या मनाचं नूतनीकरण करायचं आहे. आपल्या मनाचं नूतनीकरण कसं करूया याच्यासोबत देवाचं वचन. जर अभ्यास करत नसाल तर यशस्वी ख्रिस्ती होण्याची अपेक्षा सोडून द्या. म्हणून अभ्यास करा. आणि मला वैयक्तिकरित्या वाटतं वचनात आणि अभ्यासात फरक आहे. काही माणसं तर वाचन सुद्धा करत नाहीत. असेही काही आहेत जे थोडंफार वाचतात, काही जण इथे येऊन माझं ऐकतात, एखादा टीव्ही प्रोग्राम बघतात, पण ते अभ्यास करत नाहीत. बायबल म्हणतं अभ्यास करा स्वतःची मान्यता दाखवण्यासाठी. गरजू जो कामसू आहे त्याला शरम वाटायची गरज नाही. कोणताही डॉक्टर डॉक्टरीचा अभ्यास केल्याशिवाय डॉक्टर होणार नाही. किती जण न शिकलेल्या डॉक्टरकडे जाणं पसंत करतील सांगा मला तुम्ही? तुमच्यापैकी किती जण न शिकलेल्या डेंटिस्टकडे जाल? सोपं आहे, कधीच जाणार नाही, नाही का? जर आपल्याला यशस्वी ख्रिस्ती व्हायचंय, आयुष्याच्या शाळेतून व्यवस्थित उत्तीर्ण व्हायचंय, तर अभ्यास करावाच लागेल. बघा, मला जे काही येतं त्याबद्दल मी देवाची आभारी आहे, पण हे कळायला बत्तीस वर्ष लागली. मी शिकते वर्षानुवर्ष. आपण आजीवन अभ्यासू असलं पाहिजे. देववचनाबद्दल एक सुंदर गोष्ट आहे, ते इतर शब्दांसारखं नाहीये, त्याच्यात सामर्थ्य आहे. देवाचं वचन सामर्थ्यानं भरलंय, जीवनानं भरलेलं आहे. येशू हा देववचनानं बनलेला आहे. ही देवाची इच्छा आहे. अशाच प्रकारे आपण देवाचं ऐकतो, अशाच प्रकारे आपल्याला कळतं देव आपल्याकडून काय करवून घेऊ पाहत. पण यात काहीतरी खूप सुंदर आहे. मला जादुई हा शब्द वापरायचा नाही, पण असं की जेव्हा आपण देवाचं वचन शिकण्यासाठी वचनबद्ध होतो तेव्हा एक परिवर्तनात्मक ऊर्जा आपल्यात निर्माण होते आणि तुम्ही माझ्याबरोबर इथे मला ऐकण्यासाठी येता. मग आता बघा, तुम्ही इथे बसून कुणी काय घातलंय किंवा इथून जाऊन नंतर काय खायचं याचाही विचार कराल, किंवा इथे बसून राहून नुसते असेच राहाल, किंवा शहरभर फिरून याल, पण इथे इथे जराही लक्ष देणार नाही. आता बघा, यात काहीच शंका नाही की आपली एकाग्रता भंग करण्यासाठी सैतान सतत प्रयत्न करत असतो, सतत. एक सांगू, काही क्षणाकरता का होईना मनाला एका ठिकाणी गुंतवून ठेवणं किती कठीण आहे.
मला विश्वास आहे की ही सैतानाची चाल आहे. एकाच वेळी अनेक गोष्टी आपल्या मनात चालू असतात, म्हणजे पा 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 पा. आणि हे नक्कीच बरं नाहीये. मला असं वाटतं ती मुलं जी व्हिडिओ गेम्स खेळतात ती आपल्याही पेक्षा अडचणीत आहेत. खरंच. मुलांना मुलांना जरा विचार करायला शिकवा. त्यांना सगळंच एखाद्या कम्प्युटर किंवा मशीनमधून आयतं आयतं मिळवू देऊ नका. मी असं म्हणत नाही की प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करू नका. आपल्या अभिजात गुणांवर लक्ष केंद्रित करा, मनन करा. आणि मनन करणं म्हणजे पुन्हा पुन्हा डोकावून बघणं, विचार करणं, पुटपुटणं, अभ्यास करणं, चिंतन करणं. आणि बायबल म्हणतं जर तुम्ही देववचनावर मनन केलं तर ते तुम्हाला संपूर्णतः बदलवून टाकेल. आमेन. आता असं म्हणू नका की तुम्हाला मनन करता येत नाही, कारण काळजी करताना तुम्ही तेच तर करता. आपल्यापैकी बऱ्याच जणांना दिवसभर प्रॉब्लेमबद्दल विचार करण्यात काहीच प्रॉब्लेम नसतो. आपण त्याबद्दलच बोलतो, विचार करतो, बोलतो, विचार करतो, बोलतो, विचार करतो, विचार करतो, बोलतो, बोलतो, विचार करतो, विचार करतो, बोलतो. पण जेव्हा देववचनाचा विषय येतो तेव्हा आपण म्हणतो मला हे करणं अशक्य आहे. रोमकरांस बारा दोन म्हणतं या युगाबरोबर समरूप होऊ नका. रोमकरांस अध्याय बारा वचन दोन म्हणतं या युगाबरोबर समरूप समरूप होऊ नका. म्हणजेच त्या वरवरच्या वरवरच्या ख्रिस्तींसारखं बनू नका जे आठवड्यातून एकदा चर्चमध्ये जातात आणि बाकीच्या वेळी जगिकच वागतात. तर आपल्या मनाच्या नवीकरणाने <laughs> तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचं रूपांतर होऊ द्या. स्वतःचं रूपांतर म्हणजे तुम्ही सिद्ध कराल देवाची उत्तम, ग्रहणीय आणि परिपूर्ण इच्छा काय आहे हे तुम्ही समजून घ्यावे तुमच्यासाठी त्याच्या मर्जीने. एक सांगू, मला माहिती आहे की देव अस्तित्वात आहे. मला माहिती आहे येशू खरा आहे. मला माहिती आहे पवित्र आत्मा आपल्यामध्ये विश्वासणारा म्हणून राहतोय. मला माहिती आहे हे काम करतं का, कारण मी ते माझ्या आयुष्यात सिद्ध करून दाखवलेलं आहे. म्हणजे असं की जर तुम्ही तुमच्या विचारांचं नूतनीकरण करता तर देवाच्या मर्जीत काय आहे हेही हेही तुम्हाला सिद्ध करता येतं. आपल्या विचारात किती गोंधळ आहे तुम्हाला तेव्हा कळतं जेव्हा तुम्हाला देववचन समजतं आणि आत्तांच्या विचारांच्या तुलनेत आपण खरा कसा विचार करायला हवा हेही आपण हळूहळू शिकत जातो. तुम्ही स्वतःबद्दल योग्य विचार केले पाहिजेत.
आपले स्वतःबद्दलचे विचारच आपला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आपण काय करतो, काय करू शकत नाही यावरच विचार करतो, काय करू शकतो यावर विचार करत नाही. चमत्कार सकारात्मकतेने येत असतो, नकारात्मकतेने नाही. आमेन. मी येशूद्वारे सगळं काही करू शकतो. माझ्या मनासारखं नाही झालं तरी मी खुश असेन. सतत असं म्हणा, मी हे करू शकतो, मी हे करू शकते, करू शकते. असं नाही मी नाही करू शकत, नाही करू शकत. तुमचे विचार बदलल्याशिवाय बदल होणं शक्य नाही. इफिसकरांस चार बघूया. मला वाटतं खूप जणांना बदलायचंय, पण त्यांनी कधीच त्यांचे विचार बदललेले नाहीत. ते त्यांच्या पूर्वीच्या विचारांमध्येच रमले आहेत. मला माहिती, मी सुद्धा हे केलंय. मला खात्री आहे की दुर्गंधित विचारांशी तुम्हीही सामना कराल. कुणी आमेन म्हणणार आहे का इथे? जोपर्यंत आपण जीवित आहोत आपल्याला संकेत ऐकावेच लागतील मनाचे आणि वाचेचे, <laughs> स्वार्थीपणाचे. <laughs> इफिसकरांस चार बावीस म्हणतं, ते असे की तुमच्या पूर्वीच्या आचरणासंबंधी जो जुना मनुष्य त्याचा तुम्ही त्याग करावा, तो कपटाच्या तो कपटाच्या वासनांनी युक्त असून त्याचा नाश होत आहे, त्याचा नाश होत आहे, त्याचा नाश होत आहे. आणि ही एका झटक्याची प्रक्रिया नाही. वीकेंडला या कॉन्फरन्सला येऊन लगेच याची प्राप्ती होणार नाही. तुम्हाला हे नूतनीकरण सतत करावं लागेल. तुमच्या मनाचं नूतनीकरण, तुमच्या आत्म्याचं नूतनीकरण, असं म्हणूया प्रत्येक दिवशी आपल्याला करावी लागते एक मानसिक तडजोड, एखादी वृत्तीतली तडजोड. तुम्ही किती जणांना ओळखता जे त्यांच्या वृत्तीतही तडजोड करतात? किती जण अशा कुणाला ओळखतात जे म्हणतात तुमच्यात तुमच्यात बदल होण्याची गरज आहे, तुम्ही तडजोड करा. ठीक आहे, मग असं केल्यानंतर काय होतं ते सांगते. वचन चोवीस, नवा मनुष्य धारण करावा. खरं तर हे पाहिल्यावर याने मला काहीतरी शिकवलं. बावीसावं वचन म्हणतं की तुमच्या पूर्वीच्या आचरणासंबंधी जो जुना मनुष्य त्याचा त्याग करावा, आणि चोवीसावं वचन म्हणतं की देवसदृश निर्माण केलेला नवा मनुष्य तुम्ही धारण करावा. पण बघा, मनातील आत्म्यात या दुव्यालाही नूतनीकरणाची गरज आहे. म्हणजे असं आहे की मी इथे आहे, पण पण मला तिथे जायचंय आणि इथे पोहोचण्याचा एकच मार्ग आहे आणि तो तिथूनच जातो. म्हणजे मी जर एक ख्रिस्ती आहे आणि ज्याला तसंच वागायचं जसं येशूने वागायला हवंय, पण तरीही मी माझ्या जुन्या वळणानेच वागतोय जे मला माहितीये चुकीचं आहे. मला बदलण्यासाठी एकमेव मार्ग आहे, तो म्हणजे नियमितपणे माझं मन आणि आचरण बदलत राहायला हवं, तेही देवाच्या वचनानुसार. देव आपल्या दुर्गंधित विचारांमुळे कधीही आनंदी नसतो.
आणि त्याहून महत्वाचं म्हणजे आपला प्रत्येक विचार त्याला ठाऊक असतो. प्रत्येक आपल्या विचारातील प्रत्येक प्रत्येक विचार. आणि निंदा म्हणून नाही, पण आपण हे लक्षात घ्यायला हवं की विचार विचार हे अतिशय सामर्थ्यशाली असतात. आणि मला फक्त तुमचे विचार बदलायला नकोय, तर मला तुम्ही हे ऐकायला हवंय, बदल कसा घडायला हवा याबद्दलचा तुमचा विचार. ते विचार बदलले पाहिजेत. आपण फक्त विचार करण्याचा प्रयत्न करून बदलू शकत नाही. मी सांगते, वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष मी प्रयत्न केला, प्रयत्न केला, प्रयत्न केला बदलण्याचा. बायबल वाचून प्रयत्न केला, चर्चमध्ये जाऊन संदेश ऐकून मी प्रयत्न केला. इथल्या कुणीतरी हे असं केलंय का? म्हणजे मी अक्षरशः जवळजवळ मरेपर्यंत प्रयत्न केला. आणि मग मी देवाला सांगायचे मी किती कठोर प्रयत्न केला या आशेनं की त्याला माझी कीव वाटेल, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आणि मी म्हणायचे आता मी हात टेकले, मी काही करू शकत नाही. आपण हे असे बदलतो. आपण एखादं सत्य ऐकतो आणि स्वतःला दोषी मानतो. बायबल म्हणतं की देववचन हे आरशासारखं आहे. त्यात आपण कसं असायला हवं पेक्षा कसे आहोत हे पाहणं निवडतो. मला देववचनाकडे एक आरसा म्हणून पाहायला आवडतं. जर माझ्या चेहऱ्यावर माती आहे तर ती मला आरशात पाहिल्याशिवाय कळणार नाही. खरं तर गोंधळ माझ्यात होता, पण मला माहीतच नव्हतं की मी देववचनाच्या आरशात पाहिल्याशिवाय माझ्यात काय कमी आहे ते मला कळणार नाही. मला वाटायचं दुसऱ्यांचंच चुकतंय. आणि काही जण जे आज इथे आलेत ते म्हणत असतील किंवा त्यांना असं ठामपणे वाटत असेल की माझं ज्याच्याशी लग्न झालंय त्याच्यात प्रॉब्लेम आहे, किंवा पुरेसा पैसा नाही म्हणून हा प्रॉब्लेम आहे, किंवा जग हा प्रॉब्लेम आहे, छोटंसं घर आहे हा एक प्रॉब्लेम आहे. नाही, कदाचित तुम्ही आरशात पाहायची गरज आहे. हो, मला माहीतच नव्हतं की हे असं काही आहे. समजलं का तुम्हाला? प्रथमतः तुम्हाला ही जाणीव व्हायला हवी की तुम्ही जे करताय, तुम्ही जे काही करताय ते चूक आहे. पश्चाताप म्हणजे तुम्हाला त्यापासून दूर जायचंय, तुम्हाला त्या बाबतीत खेद आहे, तुम्हाला त्यापासून दूर जायचंय. खरा पश्चाताप म्हणजे असं नाही की फक्त ओ सॉरी, ते म्हणजे तुम्हाला खेद वाटतोय आणि त्यापासून तुम्हाला दूरही दूरही जायचंय. म्हणजे आपली बदलाची पद्धत आणि आपली समस्या पाहण्याची दृष्टी अशी आहे की आधी आपण देवालाच आपल्याला बदलायला सांगतो, देवाशिवाय बदलू शकत नाही. आणि मग तुम्ही असं करता की तुम्हाला कुठल्या क्षेत्रात बदलायचंय त्याचा अभ्यास करता. जर माझी वृत्ती चुकीची आहे तर समृद्धीवर अभ्यास करून ती सुधारणार नाहीये.
जर माझी वृत्ती चुकीची आहे तर मी वृत्तीचा अभ्यास करायला हवा. जर मी क्रोधित होतीये तर मी क्रोधावर अभ्यास करायला हवा. जर मी अक्षमाशील आहे तर मी अभ्यास करायला हवा क्षमाशीलतेचा किंवा अक्षमाशीलतेचा. हे खरंच इतकं कठीण नाहीये. जर तुमचं डोकं दुखतंय तर तुम्ही डोक्याला बँडेड लावणार नाही. जर तुमचं बोट कापलं तर त्यावर तुम्ही ॲस्प्रिन चिकटवणार नाही. हे तुमच्या आयुष्यावरचं औषध आहे. देववचन हे एक औषध आहे आपला आत्मा स्वस्थ करण्यासाठी. शब्दात सामर्थ्य आहे आणि जर कुणी तुमच्या भावना दुखावल्या आणि तुम्हाला त्याला मारावंसं वाटत असेल, पण तुम्हाला माहितीये दुसऱ्या दिवशी तुम्हाला ऑफिसला जायचंय, तुम्हाला त्याला क्षमा करावी लागेल, त्याच्याशी नीट वागावं लागेल. तुम्ही विचार करता कोणत्याही परिस्थितीत मी हे करू शकत नाही कारण माझ्या भावना एकदम हाय गिअरमध्ये आहेत आत्ता. मग थोडासा वेळ घ्या, स्वतःला देवाबरोबर जोडा, वचनं वाचायला लागा आणि तुम्हाला सापडेल अगदी रागावर, क्षमाशीलतेवर, अक्षमाशीलतेवर प्रत्येक प्रकारचं वचन तुम्ही ते मोठ्याने वाचताय. तुम्ही वचनाकडे जाता जणू काही तुम्ही औषधाकडे चाललायत. तुम्ही म्हणता मी माझं औषध घेणार आहे आणि मला विश्वास आहे की ते माझ्या जखमी आत्म्याला नक्की स्वस्थ बनवणार आहे. आणि हे अगदी व्यावहारिक आहे. तुझं वचन देवा ते माझ्यासाठी औषधासारखंच आहे, मला बरं करणारं औषध. म्हणजेच तुम्ही बदलू शकता, पण फक्त प्रयत्न करून नाही. नीतिसूत्र तेवीस सात म्हणतं, मनुष्य आपल्या हृदयात जसा विचार करतो तो तसाच बनतो. मनुष्य आपल्या हृदयात जसा विचार करतो तसाच तो बनतो. जरा वेगळ्या शब्दात हे असं सुद्धा म्हणता येईल की जिथे मन जातं तिथे माणूस जातो. जर मी एखादं आईस्क्रीम खाण्याची इच्छा केली तर हा आठवडा संपायच्या आत मला ते आईस्क्रीम खायला मिळेल याची खात्री आहे. समजलं का तुम्हाला? आपण कसे आहोत माहितीये? आता असं म्हणू नका की तुम्ही तुम्ही हे करू शकणार नाही. आपण तेच करतो जे आपल्याला हवं असतं. असं म्हणण्यात काहीच अर्थ नाही. मला तर अभ्यास करायला वेळच नाहीये. तुमच्यासाठी तेच महत्वाचं आहे ज्यावर तुम्ही आपला वेळ घालवता. आपण हे मानलंच पाहिजे की प्रत्येक गोष्ट ही बदलासाठी विवश आहे देवाव्यतिरिक्त. तुमच्या मुलांना असं म्हणू नका तू ना कधीच बदलणार नाहीस. स्वतःकडे बघून असं म्हणू नकास मी तर कधी बदलणं शक्यच नाही, माझं अर्थकारण कधी बदलणार नाही, मी कर्जातून कधी मुक्त होणार नाही, मला कधीच काही मिळणार नाही, कधीच काही बदलणार नाही माझ्या आयुष्यात. तुम्ही म्हणायला हवं देवाकडे सगळं काही शक्य आहे, असं काहीच नाही जे देव बदलू शकत नाही.
इतकंच नाही तर तुमच्या विचारशक्ती पलीकडेही तो बरंच काही करू शकतो. देव बरंच काही करू शकतो, अमाप करू शकतो त्याही पलीकडे. मोठ्या गोष्टींची मागणी करा. तुमच्या प्रार्थनांमध्ये साहस दाखवा. बायबल म्हणतं जास्तीत जास्त, अर्थात आपल्या मागण्या किंवा कल्पना या पलीकडे आपल्यामध्ये कार्य करणाऱ्या शक्तीप्रमाणे अधिक्याने कार्य करावयास जो समर्थ आहे. एखादी छोटी गोष्ट मागून मग असं म्हणत बसू नका, वेल हे कधीच बदलणार नाहीये. तुम्ही साहसी व्हा आणि मोठं काहीतरी मागा ना, आणि म्हणा देवासोबत सगळं काही शक्य आहे. जेव्हा देव त्याचा ताबा घेतो तेव्हा एकही गोष्ट अशी नाही जी शक्य नाही. अशी दुर्मिळ माणसं आहेत, अशी काही आपल्याला बायबलमध्येही सापडतील ज्यांनी हे मानण्याचं साहस केलंय की गोष्टी बदलू शकतात. नहेम्या असा माणूस होता. मला तुमचं लक्ष इथे वेधायला वेधायला आवडेल. चला आपण नहेम्या अध्याय एक वचन दोन ते वचन दोन ते चार बघूया आणि आपण जरा काळजीपूर्वकच ही वचनं बघूया. त्यांची जमीन बर्बाद झाली होती, त्याचे तट पडले होते, याचाच अर्थ त्यांना शत्रूंपासून संरक्षण नव्हतं. बघावं तिकडे सगळी गडबड गडबडच होती आणि तरीही त्यांनी हे मानण्याचं साहस केलं की हे सगळं पुन्हा उभं राहू शकतं. चला आपण दोन ते चार वाचूया. तेव्हा हनानी नावाचा माझा एक बांधव आणि इतर काही लोक यहुदातून आले. बंदिवासातून सुटलेल्यांपैकी जे यहुदी शेष राहिले होते त्यांच्याविषयी, यरुशलेमेविषयी त्यांचकडे मी पूसतपास केला. म्हणजे थोडक्यात नहेम्या म्हणाला, कसे आहेत सगळे आणि सगळं कसं चाललंय. <laughs> आणि त्यांनी मला सांगितले, बंदिवासातले जे अवशिष्ट लोक त्या प्रांतात राहिले ते मोठ्या मोठ्या दुर्दशेत असून त्यांची अप्रतिष्ठा होत आहे. यरुशलेमेचा तटही पडला आहे व त्याच्या वेशी आग लावून जाळून टाकल्यात. बघा, आपली काही प्रतिक्रियाही असणारच आहे, आपली काहीतरी प्रतिक्रिया असतेच. आणि काही काही माणसं असंही म्हणू शकतात की अरे रे फार वाईट झालं. काही असं म्हणतील की कुणीतरी काहीतरी केलंच पाहिजे. <laughs> काही जण हे नीट होण्यासाठी देवाची प्रार्थना करतील. तुम्ही जेव्हा हे नीट व्हावं म्हणून देवाची प्रार्थना करता तेव्हा देव वचनबद्ध असतो तुमच्यातर्फे ते नीट करण्यासाठी. हम्म तुम्ही याबद्दल फार आनंदी वाटत नाही. मला आवडेल तुम्ही जर आनंदी झालात तर. जर तुमची इच्छा असेल देवाने एखाद्याची गरज भागवावी, त्याला कदाचित ती तुमच्या करवीच भागवायची असेल. देव मला म्हणाला, मी तुला साधनं आधीच उपलब्ध करून दिली असताना, इच्छा नसताना तू फक्त माझीच प्रार्थना करत बसण्यात काही अर्थ नाही.
म्हणजे जेव्हा आपण एखाद्या गरजू माणसाला पाहतो, सांगायला वाईट वाटतं, पण इतकी निष्क्रियता असते आपल्यात की आपल्याला वाटतं की दुसऱ्या कोणीतरी त्याच्यासाठी काहीतरी करावं, आपण नाही, आपल्याला नसतं करायचं ते. आपण आपल्यामध्ये थोडासा नेहमी आणला पाहिजे. खरं तर आपलं आयुष्य बदलण्याआधी आपले विचार बदलायला हवेत. जर आपण आपलं मन सरळ केलं नाही तर आपलं आयुष्यही सरळ होणार नाही. फिलिप्पेकरांस अध्याय चार वचन आठ हा एक सुंदर अध्याय आहे. त्याप्रमाणे बंधूंनो, शेवटी इतकंच सांगतो की जे काही सत्य, जे काही आदरणीय, जे काही न्याय्य, जे काही शुद्ध, जे काही प्रशंसनीय, जे काही श्रवणीय, जो काही सद्गुण, जी काही स्तुती, त्याचं मनन करा. जी काही स्तुती त्याचं मनन करा. आता हे ऐका, ते म्हणतात तुमचं मन एकत्रित करा. हे खरंच असं सांगते की आपल्याला चांगल्या गोष्टींचा विचार करायची गरज आहे.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.